तर या मुसळधारेचा पश्चिम रेल्वेला फटका बसलेला आहे. बोईसर उमरोळी दरम्यान रेल्वे रुळावर पाणी साचलंय. पश्चिम रेल्वेची वाहतूक त्यामुळे उशिराने सुरू आहे. पश्चिम रेल्वेच्या बोईसर उमरोळी दरम्यान रेल्वे रुळावरती अप लाईनवर पाणी साचलंय. त्यामुळे रेल्वेच्या अप आणि डाऊनकडे धावणाऱ्या दोन्ही मार्गावरील रेल्वे या 30 ते 40 मिनिटे उशिराने धावतायत. मुसळधार पावसाचा पश्चिम रेल्वेला फटका बसलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, या मुसळधारेचा फटका जो आहे तो पश्चिम रेल्वेला बसलेला आहे. पश्चिम रेल्वे उशिराने धावते, 30 ते 40 मिनिटं उशिराने धावते. अधिकची माहिती.
हो, रात्रभर जो मुसळधार पाऊस जो पालघर जिल्ह्यात सुरू आहे त्याचा फटका पश्चिम रेल्वेच्या डहाणू तसेच उमरोळी तसेच पश्चिम रेल्वेच्या पालघर जिल्ह्यातील काही स्टेशनांना बसलेला आहे. परंतु जास्त जो फटका तो उमरोळी येथील अप लाईनवरती पाणी साचल्याने 35 ते 30 मिनिटापासून रेल्वे लाईन जे आहेत ते उशिरा धावत आहेत. हा फटका पश्चिम रेल्वेला बसलेला आहे.
जी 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 नागरिकांची गर्दी रेल्वे प्लॅटफॉर्मवर आहे का?
हो, सध्या सकाळी कामावरती जाणारे पालघरवरून मुंबई तसेच मुंबईवरून पालघरला येणारे जे लोक आहेत, तसेच बोईसर वरून पालघरला जाणारे जे लोक आहेत, त्यामुळे बोईसर आणि वानगाव डहाणू तसेच पालघर या स्टेशनवरती नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे.
जी जी धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.